श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
त्याच्यावरच पोट पाणी आम्हाला. काय ते जर केलं तर ठीक आहे, आम्हाला बुवा खायला भेटते. जर ते जर नाही केलं तर आम्हाला पण काय खायला काही भेटत नाही. त्याच्यावरच पोट पाणी आमचं पण. पण काहीतरी बुवा सरकारने पण आमच्यासाठी काहीतरी करावं बुवा, असं आमची विनंती बुवा. लक्ष्मण जानबाती कुळे, राहणार गाजीपूर,
जे
तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. जिथं जावा तिथं बिबट्याची. आणि अं, आम्ही जिथं वाघोर लावली ती बिबट्याची. रात्रंदिवस आम्ही क कवर जागावा. रात्रीचं पण वाघ येतो, दिवसा पण वाघ येतो. आमचं पोट पाणी सगळं त्याच्यावरच आहे. दो एक मेंढी मारली आणि त्याच्यात दोन दोन पिल्लं निघली बारकाई. दोन वाघ होती. ते वाघान मेंढी मारली. आम्ही पुढं जावं तर आम्हाला खाईन, ही पण आम्हाला भीती. तर आम्ही पुढं जावा का नाही जावा आमची आम्हाला कळाना. विभागाचे कार्यक्रम ते कार्यकर्ते तिथं पाच जण जात तिथं, ते काही करीत नाही. तर मग तेव्हा काहीतरी बुवा आम्हाला सरकारने पण बुवा असं काहीतरी केलं पाहिजे बुवा ते, किंवा सरकार आमच्यापाशी आलं तरी चालेल बुवा असं.
नुकसान भरपाई मिळते का तुम्हाला?
नुकसान भरपाई एखादं जर केलं तर एखाद्याच बुवा थोडंफार भेटतं, एखाद्याचं काही भेटत नाही,
अजिबात भेटत नाही.
अजिबात नाही भेटत.
यापूर्वी तुमच्या किती मेंढ्या मार मारल्या होत्या?
हा, या गेल्या वर्षी आमचं एक अं, आमच्या मेवण्याचं एक पोरगं धरलं तर रुपया पण भेटला नाही आम्हाला. हा, आणि मग अं, आम्ही काय करायचं बुवा?
हम्म.
नाही तर सरकारने सांगा बुवा आम्हाला, का नाही तर बुवा आम्हाला सरकारने येऊन मारावं बुवा. आता इलाज नाही आमचा.